नेपाळमध्ये जेन झीनं राडा करून सत्ता पालट केला आणि तसाच गोंधळ आता भारतात सुद्धा झालाय. तरुणांनी दगडफेक केली आहे, पोलिसांसोबत संघर्ष केला, भाजपा कार्यालयाला सुद्धा आग लावली आहे. हा प्रकार घडलाय लडाखमध्ये. लेहच्या रस्त्यांवर आग आणि संतापाचं सावट पसरलंय. एकेकाळी सगळ्यात शांत प्रदेशांपैकी एक मानल्या जाणाऱ्या लडाखच्या लेह जिल्ह्यात बुधवारी अचानक हिंसाचार उसळला. लडाखमध्ये तरुणाई इतकी आक्रमक का झाली आहे, जाणून घेऊयात. नमस्कार, मी अक्षरा चोरमारे आणि आपण पाहताय Lokmat. तर लडाखला पूर्ण राज्याचा दर्जा द्यावा या मागणीसाठी सुरू झालेलं आंदोलन हिंसक वळणावर गेलं. खरं तर 15 दिवसांपासून उपोषण करणारे सामाजिक कार्यकर्ते सोनम वांगचुक यांच्या समर्थनार्थ ही तरुणाई निदर्शनं करत होती. मात्र मागण्या पूर्ण होत नसल्यानं या निदर्शकांनी बुधवारी बंदची हाक दिली आणि तेव्हाच हिंसाचार उफाळला. पोलीस आणि अर्धसैनिक दलानं परिस्थिती नियंत्रणात आणण्यासाठी लाठीचार्ज केला, अश्रुधूर आणि अगदी गोळीबाराचा सुद्धा वापर केला. या चकमकीत 4 जणांचा मृत्यू झाला आणि 70हून अधिक जण जखमी झाले आहेत. आता लडाखमध्ये झालेल्या हिंसाचारासाठी केंद्र सरकारनं सोनम वांगचुक यांनाच जबाबदार धरलंय. वांगचुक यांच्या प्रक्षोभक विधानांमुळे लेहमध्ये जमावानं हिंसाचार केला गेला असं सरकारनं म्हटलंय. दरम्यान लडाखला पूर्ण राज्याचा दर्जा आणि 6व्या अनुसूचीच्या विस्तारासाठी निदर्शनं करणाऱ्या सोनम वांगचुक यांनी हिंसाचाराच्या पार्श्वभूमीवर त्यांचं 15 दिवसांचं उपोषण सुद्धा मागं घेतलंय. खरं तर मंगळवारी रात्री आंदोलकांनी 24 सप्टेंबरला लडाख बंदची हाक दिली. लेह हिल काउन्सिलमध्ये येण्यासाठी लोकांना आवाहन करण्यासाठी सोशल मीडियाचा वापर करण्यात आला आणि याचा परिणाम असा झाला, मोठ्या संख्येनं लोक तिथं उपस्थित राहिले. आंदोलकांना रोखण्यासाठी लेह हिल काउन्सिल समोर बॅरिकेड्स उभारण्यात आले. आंदोलक पुढे सरकताच पोलिसांनी अश्रुधुराचा मारा केला. मात्र जमावानं पोलिसांचं वाहन जाळलं, तोडफोड केली. खरं तर 2019 मध्ये जेव्हा केंद्र सरकारनं जम्मू काश्मीरमधून कलम 370 आणि कलम 35 अ रद्द केलं तेव्हा जम्मू काश्मीर आणि लडाख हे केंद्रशासित प्रदेश बनले आणि तेव्हापासून लडाखला पूर्ण राज्याचा दर्जा मिळावा अशी मागणी होती. तेव्हापासूनच सोनम वांगचुक हे लडाखला 6व्या अनुसूचीत समाविष्ट करण्याची मागणी करतायत. लडाख आणि तिथल्या परिस्थितीचा विचार करता वेगानं वाढणारं पर्यटन आणि नाजूक परिसंस्था यांच्यात संतुलन राखणं हे आवश्यक आहे. बौद्ध आणि मुस्लिम लोकसंख्येचा अद्वितीय सांस्कृतिक वारसा जतन करणं हे सुद्धा मोठं आव्हान आहे. आणि या सर्व कारणांमुळे इथल्या लोकांना असं वाटतं की जर 6व्या अनुसूचीसारखे संविधानिक संरक्षण दिलं गेलं किंवा राज्याचा दर्जा पुनर्संचयित केला गेला तर स्वयंनिर्णय आणि संरक्षणाची हमी वाढेल. पण 6वी अनुसूची म्हणजे काय ते आता जाणून घेऊयात. भारतीय संविधानाची 6वी अनुसूची ही आदिवासी आणि सांस्कृतिकदृष्ट्या महत्त्वाच्या क्षेत्रांना स्वायत्त प्रशासन प्रदान करण्याच्या उद्देशानं विशेष तरतुदींचा संचय. ही अनुसूची फक्त ईशान्य भारतातील काही विशिष्ट क्षेत्रांना लागू आहे. यात स्वायत्त जिल्हा परिषदा आणि प्रादेशिक परिषदा तयार केल्या जातात.
भारतीय संविधानाच्या 6व्या अनुसूचीत सेल्फ गव्हर्नन्स म्हणजेच काही विशेष बाबींमध्ये स्वराज्याचा उल्लेख करण्यात आलाय. त्यात असं लिहिलंय, ईशान्येकडील आसाम, मेघालय, त्रिपुरा आणि मिझोरम या आदिवासी भागात सेल्फ गव्हर्नन्ससाठी स्वायत्त जिल्हा परिषदा म्हणजेच एक प्रकारची स्वतंत्र जिल्हा परिषद ही स्थापन केली जाऊ शकते. या परिषदांना त्यांच्या आदिवासी भागातील जमीन आणि जंगलांबाबत नियम बनवण्याचे, स्थानिक प्रशासन आणि प्रशासनाशी संबंधित कायदे करण्याचे आणि त्यांच्या परंपरा, चालीरीती आणि संस्कृतीचं रक्षण करण्याचा अधिकार हे दिले जाऊ शकतात. आता सोनम वांगचुक आणि त्यांच्या समर्थकांना हे अधिकार लडाखला मिळावेत अशी इच्छा आहे. याचं कारण ते देतात की लडाखमध्ये अनुसूचित जमातीची लोकसंख्या सुमारे 97% आहे. त्यापैकी लेहमध्ये 66.8%, नुब्रामध्ये 73.35, खालसीमध्ये 97.5, सांकूमध्ये 89.96, कारगिलमध्ये 83, झांस्करमध्ये 99.16% अनुसूचित जमाती आहेत. खरं तर 2019 पूर्वी लडाख जम्मू आणि काश्मीर राज्याचा भाग होता, पण तिथल्या मुख्य प्रवाहातील राजकारणामुळे लडाखचा आवाज हा अनेकदा दाबला जायचा. केंद्रशासित प्रदेश झाल्यानंतर लडाखला दिल्लीकडून थेट प्रशासकीय नियंत्रण मिळालं, पण लडाखची आता स्वतःची निवडून आलेली विधानसभा नाहीये. भारताच्या उत्तरेकडील सीमेवर असलेला लडाख हा भौगोलिक, सांस्कृतिक आणि सामरिक दृष्टिकोनातून एक अतिशय महत्त्वाचा प्रदेश आहे. तो चीनसोबत 1597 किलोमीटर लांबीची प्रत्यक्ष नियंत्रण रेषा म्हणजेच LAC सामायिक करतो. त्यामुळे लडाखमध्ये असं कोणतंही निदर्शन आणि हिंसाचार हा भारतासाठी चांगला नाहीये, कारण अशा परिस्थितीत जर या हिंसाचारामध्ये काही कट रचला गेला आणि या तरुणांना चिथावणी देण्यात आली असेल किंवा भडकवण्यात आलं असेल तर ही आणखी मोठी गंभीर बाब बनते. आता लडाखच्या तरुणाईबद्दल जाणून घ्यायचं तर 3 लाख लोकसंख्या असलेल्या लडाखमध्ये सुमारे 23% तरुण म्हणजेच 70,000 तरुण जेन झी आहेत, ज्यांचं वय 13 ते 28 वर्षांच्या दरम्यान आहे. आणि आता असं म्हटलं जातं की या जनरल झेड या तरुणांनी हे हिंसक आंदोलन केलं. आता पाहूयात लडाख 6व्या अनुसूचीत समाविष्ट झाल्यास काय बदल होतील. तर लडाखमध्ये एक किंवा अधिक स्वायत्त परिषदा या स्थापन करता येतील. जनता आणि परिषदा जमीन, जंगल आणि जलस्रोतांवर नियंत्रण मिळवू शकतात. बौद्ध मठ, मुस्लिम सुफी परंपरा आणि स्थानिक भाषांना संवैधानिक संरक्षण मिळेल. स्थानिक तरुणांसाठी विशेष तरतुदी या केल्या जाऊ शकतात. हिमालयीन पर्यावरणाचं रक्षण करणारे स्थानिक नियम हे तयार करणं शक्य होईल. एकंदरीतच दिल्लीवर अवलंबून राहणं कमी होईल आणि तळागाळातील लोकशाही आणि स्वयंनिर्णयाची शक्ती वाढेल. आता पाहूयात लडाखला वेगळ्या राज्याचा दर्जा मिळाल्यानंतर काय बदल होऊ शकतात. जर असं झालं तर त्याची स्वतःची विधानसभा असेल, म्हणजेच लोकांचे निवडून आलेले प्रतिनिधी धोरणं तयार करतील. मुख्यमंत्री आणि मंत्रिमंडळ असेल, ज्यामुळे प्रशासन स्थानिक होईल.
कायदेविषयक अधिकार वाढवले जातील. शिक्षण, आरोग्य, रोजगार आणि जमीन सुधारणा यांसारख्या मुद्द्यांवर स्वतंत्र निर्णय घेता येईल. केंद्रीय हस्तक्षेप कमी होईल. एक स्पष्ट राज्य केंद्रीय संतुलन स्थापित केलं जाईल, जे लोकांच्या राजकीय आकांक्षा पूर्ण करू शकेल. पण राज्याचा दर्जा मिळाल्यानं सुरक्षा आणि धोरणात्मक दृष्टिकोनातून केंद्राच्या चिंता वाढू शकतात, कारण लडाख हा चीन आणि पाकिस्तानच्या सीमेला लागून आहे. सहाव्या अनुसूचीची अंमलबजावणी आणि वेगळ्या राज्याला मान्यता हे दोन्ही स्थानिक लोकांसाठी गहन बदल घडवून आणू शकतात. सहाव्या अनुसूचीमुळे सांस्कृतिक आणि पर्यावरणीय संरक्षण मिळेल, तर राज्यत्वामुळे राजकीय स्वयंनिर्णयाचा मार्ग हा मोकळा होईल. पण हे देखील तितकंच खरं आहे की या दोन्ही परिस्थितींमध्ये केंद्र सरकारच्या धोरणात्मक चिंता आणि राष्ट्रीय सुरक्षा धोरणांकडे दुर्लक्ष करता येणार नाही. सोनम वांगचुक आणि त्यांच्या साथीदारांना हा लढा हिमालय वाचवण्यासाठी आणि पारंपरिक समाजाला सक्षम करण्यासाठीचा लढा आहे. भारतासारख्या विविधतेनं नटलेल्या देशात अशा मागण्या संघर्षानं नाही तर संवेदनशीलता आणि संवादानं सोडवल्या जाणं आवश्यक आहे. केंद्र सरकार या लडाखच्या मागण्यांकडे आता कसं पाहतं, त्याचं निराकरण कसं करतं, हे पाहणं आता महत्त्वाचं आहे. पण सोनम वांगचुक यांची ही भूमिका आणि त्यांना मिळणारा प्रतिसाद यावर तुम्हाला काय वाटतंय? कमेंट नक्की करा आणि Lokmat सबस्क्राईब करायला विसरू नका.